आता बाह्या बघूया. बाह्या आपण सिम्पलच ठेवायच्या आहेत, कारण काठ ही खूप महत्त्वाची असते आपल्या पैठणीमध्ये किंवा एखाद्या काठापदराच्या साडीमध्ये. ही काठ बाह्यांना असली तर बाही एकदम सुंदर दिसते, उठून दिसते. आपल्या ज्या पैठणी असतात, महाराष्ट्रीयन साड्या असतात किंवा मग एखादी आपण बनारसी साडीसुद्धा बघू शकतो, त्यांची जी बॉर्डर असते ना ती खूप उठावदार असते. तर ती जर बाहीवर असेल ना तर तुमच्या साडी ब्लाऊजचा लुक अगदी उत्तम आणि खूप सुंदर दिसेल. म्हणून तुम्ही ते वगळू नका. एखाद्या वेळेस तुम्हाला डिझाईन करायचीच असेल तर अशा प्रकारे तुम्ही प्लेट्स टाकू शकता त्यामध्ये आणि त्याखाली तुम्ही ब्ला जी बॉर्डर आहे साडीची त्याचा उपयोग करू शकतात किंवा जो ब्लाऊज पीसला बॉर्डर आले आलेली असते त्याचा उपयोग करू शकतात. तर असा थोडासा सेमी फुगा बाही म्हणू शकतो किंवा मग प्लेट्स प्लेट्स टाकलेल्या ज्या ब्लाऊज आहेत सॉरी बाही आहेत त्या तुम्ही लावू शकतात. त्यावर तुम्ही एक छान पोटली बटन किंवा एखादं डिझायनर मोठं बटन लावू शकतात, म्हणजे तुमच्या बाहीला सुद्धा एक सुंदर एक डिझायनर लुक येईल. किंवा तुम्ही आरीवर्क तुम्हाला आवडत असेल तर नाजूक आरीवर्क तुम्ही करून घेऊ शकतात तुमच्या बाहीच्या खालच्या बाजूला आणि नेकलासुद्धा. आरीवर्क फार मोठ्या प्रमाणात किंवा बटबटीत नसायला पाहिजे, नको येते आणि तुम्ही फक्त सिंपल आरीवर्क तुमच्या बाहींवर ते करून घेऊ शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तर पैठणीवर ते मी एकच म्हणेल की त्याचं जसं ब्लाऊज आहे तसं शिवलं तर उत्तम आहे, पण डिझाईन हवी असल्यास मी सांगितलेल्या डिझाईनवर तुम्ही नक्कीच विचार करा. तर मग असा होता आजचा हा पैठणीवरच्या ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ खास माझ्या पन्नाशीतल्या मैत्रिणींसाठी. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंटसुद्धा करा, इतर मैत्रिणींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.